राम राम मंडळी, तर आम्ही आलो होतो जुगाईला. जुगाईला यासाठी आलो होतो की इथं जुगाई देवीचं मोठं मंदिर आहे, त्याच्यासाठी आम्ही इथं दर्शन घेण्यासाठी तिथं आलो होतो. तर सोबत आई आणि पप्पा दोघंजणंसुद्धा आले होते. त्यांना येताना मी घेऊन आले होते, कारण ते सहजासहजी कुठे बाहेर जात नाहीत, त्याच्यामुळे ह्या वेळेला त्यांना येताना घेऊन आले होते मी. आणि इथं आई बाबा आहेत, तर ते नारळ ते देवीला देण्यासाठी घेत होते, तर आम्हीसुद्धा घेतला होता. आणि तिथून आम्ही गेलो मंदिरात. तर हे बाहेर बाहेरचं असं मंदिराचं हे बाहेरचं वातावरण आहे. तर ऊनही भरपूर लागत होतं. तर आम्ही वर्षातून एकदा जसं वेळ मिळेल तसं आम्ही इथं येत असतो आहे. तर हे आतून मंदिर असं आहे. तर मंदिरात गेल्यानंतर असं शांत असं वाटतं आणि खूप छान मंदिर आहे. इथं बघा, हे आई आणि पप्पा आहेत दोघंजणं. तर आता देवीचं दर्शन घ्यायचं होतं, त्याच्यासाठी आणि इथं आम्ही थांबलो होतो. तर इथं देवीचं दर्शन घेण्यासाठी इथं नारळ ते आम्ही दिला होता आणि इथं गाराणं घालायचं चालू होतं.
हे जगदंबिका पाहायचं आलेलं आहे. आज लेकरांचा इथं नारळ दिलाय का तर सुख लागावं. दैवी बाबतीत काही चुका असतील, काय राग बीग असेल, करणी धरणी असेल, जाब जबाब असेल, सगळं बाजूला सार. बाळ गोपाळा सगळे आपली सुखी ठेव. धंद्या पाण्यात नोकरीत पेल्या कुटकात यश दे. घरादारात आपलं सुख समाधान शांतता दे. करणी धरणी असेल, जाब जबानी असेल बाजूला कर. लेकरांच्या गुराढोरात, मुलाबाळात, नोकरी धंद्यात, शेतीवाडी त्यांना यश दे, बरकत दे. राखण राखवाली कर चांगली आणि नारळ दिल्या आपला मान्य करू.
आणि ही निनाई देवीची मूर्ती आहे. आणि इथं निनाई देवीच्या मंदिराच्या बाहेर विहीर आहे एक, आणि विहिरीत असं म्हणजे पाणी थंड आहे आणि पाणी स्वच्छसुद्धा होतं विहिरीतलं. तर इथं जायला अशा पायऱ्या आहेत विहिरीतून. तर बारा साडेबारा वाजले होते आणि ऊन भरपूर असं लागत होतं. तिथून पोचलो आम्ही पावनखिंडला, कारण पावनखिंड बघायलासुद्धा जायचं होतं. आणि तिथलं वातावरण हे बघू शकता. तर ऊन एवढं लागत होतं त्याच्यामुळं पायऱ्याही भरपूर तापल्या होत्या. आणि तिथून गेलो आम्ही वरती पावनखिंड बघायला. तर तिथून असं हे वातावरण दिसत होतं, इथे बघू शकताय तुम्ही. तर तिथून आम्ही गेलो खाली, पण खाली जाता यायला जास्त काही वाटलं नाही. आणि हे पाण्याचं झर आहेत जे उन्हाळा पावसाळा चालूच असतात आणि इथलं पाणी एकदम स्वच्छ आणि थंड असं पाणी असते. तर आम्ही खाली काही गेलो नाही, कारण पप्पासोबत असल्यामुळं आम्हाला कुठं असं जाता येत नाही, कारण पप्पा मग ओरडत बसतात त्याच्यामुळं. तर वरूनच आम्ही सगळं इथलं बघितलं आणि इथं थोडा वेळ आम्ही बसलो, कारण पाय भरपूर दुखत होतं आणि वातावरण असं शांत होतं, त्याच्यामुळं थोडा वेळ आम्ही इथं बसलो होतो.
तर पप्पा आणि आई पण इथेच बसले होते, कारण पप्पांची थोडी जरा तब्येत बरी होती त्याच्यामुळे. आणि ही आहेत बघा कारव्याची फुलं. ही सात वर्षातून एकदाच फुलतात. सात वर्ष झाड वाढतं याचं आणि सात वर्षांनी एकदा याला फुलं येतात. तर ह्या वर्षी इथं फुलं आलेले आहेत आणि फुलं किती सुंदर आहेत बघा. तर वरती तिथून आल्यानंतर आम्ही थोडं दमलो होतो म्हणून आम्ही इथं दोघीजणी बसलो होतो आणि तिथून गेलो आम्ही घरी. तर येता वेळेला आईबापांना तिथं सोडलं आणि इकडं रस्त्याची कामं चालू होती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.